बघा, एक्स हा y हून साडेतीनशे टक्के मोठा आहे, तर y हा x हून किती टक्क्यांनी लहान आहे? प्रश्न सोडवायचा कसा, किती टक्क्यांनी जास्त किती टक्क्यांनी कमी, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. लेकरांनो, इथं प्रश्नामध्ये लहान हा शब्द अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीचे एक सूत्र आहे. आर छेदस्थानी शंभर, इथं लहान म्हणजेच कमी किंवा लहान असे दोन शब्द आले असताना छेदस्थानी अधिक चिन्ह ध्यानात ठेवा. आता याला गुणीला शंभर, प्रस्तुत सूत्राचा अवलंब लक्ष द्या. इथं जर जास्त असा शब्दप्रयोग किंवा वाढ हा शब्दप्रयोग असेल तर सूत्रामध्ये बदल, छेदस्थानी वजा चिन्ह घ्यायचं शंभर आणि आरच्या मधात. ओके, प्रस्तुत सूत्राचा अवलंब. आता सूत्रातील आरच्या ठिकाणी फक्त प्रश्नामध्ये दर्शवलेले टक्के मांडायचे, म्हणजे तीनशे पन्नास छेदस्थानी शंभर अधिक परत आर, म्हणून तीनशे पन्नास परत मांडा गुणीला शंभर. तीनशे पन्नास छेदस्थानी ही बेरीज चारशे पन्नास याला गुणीला शंभर. लेकरांनो, इथं शून्याला शून्य घालवा. आता बघा, पाच दोन्ही दहा, पाच नम पंचेचाळीस. लक्ष द्या. आता तीनशे पन्नास गुणीला दोन हा गुणाकार सातशे छेदस्थानी नऊ, हा भाग जातो सत्याहत्तर पॉईंट सत्याहत्तर. म्हणजे हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात y हा x हून सत्याहत्तर पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांनी लहान आहे, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, किती टक्क्यांनी जास्त किती टक्क्यांनी कमी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.